खासदार असदुद्दीन ओवेसी यांच्या नेतृत्वाखालील ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ए I am I एमची उमेदवारी मागे घेण्यासाठी आर्थिक व्यवहार झाल्याचे उघड झाले आहे. विधानसभा निवडणुकीत बुलढाण्याच्या दोन्ही जागांसाठी बरीच राजकीय खेळी झाल्याचे बोलले जात आहे. निवडणूक लढवायची की नाही यासाठी थेट बोली लावण्यात आली होती. निवडणूक न लढवल्याबद्दल जास्त पैसे मिळाल्याने उमेदवाराला निवडणुकीच्या मैदानातून हटवण्यात आले. या संदर्भातील सर्व सेटिंग नागपूरमध्येच झाल्याचे सांगितले जाते. बुलढाण्याचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान यांनी ए I am I एमचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांना पत्र लिहून ही संपूर्ण बाब उघड केली आहे. पत्रात केलेल्या तक्रारीचा हवाला देत डॉक्टर मोबिन यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले की ए I am I am उमेदवारांना उमेदवारी देण्यासाठी आणि माघार घेण्यासाठी दोन्ही प्रकारचे सौदे केले जात होते. यासाठी विविध टीम तयार करण्यात आली होती. विदर्भाचे नेतृत्व मोहम्मद शाहिद रंगूनवाला नागपूर हे करीत होते. खान यांनी सांगितले की सुरुवातीला त्यांना जिल्ह्यातील चार जागांवर उमेदवार उभे करण्यास सांगण्यात आले होते. नंतर बुलढाणा आणि चिखली या दोन्ही जागांसाठी उमेदवारांचा शोध घेण्यात आला, परंतु कोणताही मजबूत उमेदवार पुढे न आल्यामुळे डॉक्टर मोबिन यांना दोन्ही जागांवर उमेदवार होण्यास सांगण्यात आले. हे यासाठी आहे की दोन्ही बाजूंच्या पक्षांना विश्वासात घेता येईल. मोबिन खान म्हणाले की यानंतर ऑफर येऊ लागल्या. प्रथम भाजपकडून ऑफर आली. याबद्दल सांगितल्यावर मोहम्मद शाहिद रंगूनवाला म्हणाले की तुम्ही जाऊ शकता, पण पेमेंटबद्दल बोलू नका, आम्ही ते करू. खान यांनी आरोप केला की शेवटी त्यांना दोन्ही जागांवरून उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडण्यात आले, कारण दीड कोटी रुपयांमध्ये सौदा झाला होता. परंतु त्यांनी चिखली येथून स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि पक्षाकडून पाठिंबा मागितला, पण पक्षाने त्यांना स्वबळावर लढण्यास सांगितले. पक्षाचे नाव यायला नको असेही सांगितले. या कारणामुळे खान यांना नंतर त्यांच्या पदावरून मुक्त करण्यात आले. डॉक्टर मोबिन म्हणतात की त्यांच्याकडे कॉल रेकॉर्डसह सर्व पुरावे आहेत. डॉक्टर मोबिन खान यांनी सांगितले की विदर्भ अध्यक्ष मोहम्मद शाहिद रंगूनवाला यांच्याकडून मिळालेली माहिती अशी होती की ए बी फॉर्म यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी वीस लाख रुपये जमा केले जातील आणि ए बी फॉर्म मिळाल्यानंतर सत्तर लाख रुपये जमा केले जातील. उमेदवाराचा खर्च पन्नास लाख रुपये आणि दहा लाख रुपये अतिरिक्त असेल, जे बुलढाणा उमेदवारीसाठी एकूण दीड कोटी रुपये आणि चिखली मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी दीड कोटी रुपये इतके असेल. मोबिन खान म्हणाले की गेल्या लोकसभा निवडणुकीत आम्हाला आदेश देण्यात आला होता की एम I am सर्वात जास्त पैसे देणाऱ्याला पाठिंबा देईल. पक्षाने पाठिंबा देण्यासाठी वीस लाख रुपये किंमत निश्चित केली होती, पण पाठिंबा मागणाऱ्या उमेदवाराला प्रदेशाध्यक्षांकडून पाठिंबा हवा होता, पण त्यांनी स्वतःच्या पातळीवर पाठिंबा मागितला होता. प्रकरण मिटू न शकल्याने तेव्हा डील होऊ शकली नाही. ए I am I एमचे विदर्भ अध्यक्ष मोहम्मद शाहिद रंगूनवाला यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावले. नंतर संपर्क साधला असता त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
पण नंतर त्यांनी मोबीनने प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओचा हवाला देत हे आरोप खोटे असल्याचे म्हटले आहे.